INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडे सुरू झालेल्या कडक उन्हाळ्याच्या अनुषंगाने अंबरनाथमधील गंभीर अशा पाणी प्रश्न तसेच विविध नागरी समस्यांबाबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील हुतात्मा चौकातील शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठकीचे आयोजन दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी करण्यात आले होते. सदर बैठकीअंतर्गत MJP प्रशासनातील अनेक कनिष्ठ तथा वरिष्ठ अधिकारी तथा युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी पदाधिकारी तथा कार्यकर्ते, माजी नगरसेवक तसेच स्थानिक नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आपापल्या प्रभागातील गंभीर पाणी प्रश्नाबाबत ठोस असा शाश्वत तोडगा काढण्याबाबतची विनंती आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना केली. आगामी येणाऱ्या कडक उन्हाळ्याच्या अनुषंगाने अंबरनाथमधील गंभीर पाणी प्रश्नाबाबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी MJP प्रशासनातील अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तसेच माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या केंद्र शासन पुरस्कृत तब्बल 251.29 कोटी रुपयाच्या अमृत टप्पा 2 या योजनेअंतर्गत सर्व शासकीय तसेच तांत्रिक बाबी परिपूर्ण करीत येत्या वर्षभरातच सदर अमृत टप्पा 2 उपक्रम कार्यान्वित करण्याबाबतच्या सूचना देखील आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी MJP प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच शहरातील पाण्याच्या अनधिकृत जोडण्या, टँकर माफियांच्या आर्थिक हितसंबंध जोपासण्याच्या माध्यमातून जाणीवपूर्वक तयार करण्यात येणारी पाणी टंचाई तसेच अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी यांचा दबाव तथा आर्थिक आमिषाच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी पाणी सोडणाऱ्या वॉलमनचा गैरकारभार तसेच त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची मुजोरशाही अशा इतर अनेक गंभीर पाणी प्रश्नाबाबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी MJP प्रशासनातील कनिष्ठ तथा वरिष्ठ अधिकाऱ्यांना तंबी देत सदर गैरप्रकार खपवून घेणार नसल्याबाबतचा इशारा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी MJP प्रशासनाला दिला. तसेच या कडक उन्हाळ्याच्या अनुषंगाने येत्या 3 महिन्यात अंबरनाथकरांना मुबलक पाणी मिळेल असे नियोजन करण्याच्या सूचना देखील आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी MJP प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
हे आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये एक वर्षाच्या आत इम्प्लिमेंटेशन करायचे आम्हाला. मला 8 दिवसात काम किती झालं, काय झालं आणि ज्या ज्या विभागामध्ये आमचे नगरसेवक आहेत त्या त्या विभागातल्या माणसाला त्यांना तिथे घेऊन सांगायचं काय असेल, तिथला अडचणी अडचणी काय असतील त्यांना लगेच तिथे सॉल्व्ह करून घ्यायचा. आणि असं म्हणायचं नाही की हे काम आमचं बंद पडलेलं आहे, हा माणूस अडवतोय, तो माणूस कोण कोण अडवतोय तिथल्या तिथे आम्हाला सांगायचं. कोण राष्ट्रवादीचा अडवतोय का काँग्रेसचा अडवतोय का मनसेचा अडवतोय का आमचा नगरसेवक शिवसेनेचा अडवतोय, कोणी असेल अडवलं की आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट करा. ते संबंधित जे आहेत शहरातले लोक त्यांना कॉन्टॅक्ट करा. पण कोणीही एखाद्याने अडवले आणि ते काम थांबले त्याचं, कारण का हे पूर्ण त्या दिवशी बघितलं ना, आमचे हे ड्रीम प्रोजेक्ट आहे खासदार साहेबांचा, माझा, शिंदे साहेबांचा, शहरासाठी खूप महत्वाचं आहे. शहर एवढं वाढलेलं आहे की त्याला ह्याच्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही. आता तुम्ही कुणालाही कमी समजू नका, लक्षात ठेवा. साधाच्या साधा कार्यकर्ता पण शिंदे साहेबांचा आहे ना, तुमच्या विरोधात कंप्लेंट होते.
तुम्ही जर असं म्हणताल की बाबा हा जरा जास्ती बोलतोय, जास्ती दादागिरी करतोय, त्यालाच पाणी द्यायचं, आणि तुमचे जे काही वॉलमॅन आहे त्यांना बोलून घेऊन तंबी द्या जरा.
अगोदर काय सांगत होते, अनलिगल आहे सगळं, आता लिगल करून घेतलं, सगळं बिला भरतात, पण त्यांना पाणीच नाही. वारंवार किती टँकर मागवायचे?
पाणी एकदम स्लो सोडतात,
साहेबांना माहिती आहे, सुका गोरे साहेबांना वारंवार
लगेच जाते पाणी.
कोरे साहेब, काय प्रॉब्लेम आहे तिथे?
मी फोन करतो मी, साहेब त्याचा डिसिजन काढा काढा, पण काहीच काढत नाही.
हा
काढायला पाहिजे ना, शेवटी बिला भरतात ते लोक.
आम्हाला काय साहेब, आमचे
हा मग हा
एवढं सांगा.
आणि 4 वर्ष झाली साहेब, 4 वर्ष झाला.
बुवा पाडा आपल्या ठोणकरवाडीमध्ये आज पण साहेब तिथे टँकर आपला रोज चालू.
शेखागोरे साहेब, आता गणेश नगरला आपलं तुम्हाला माहिती आहे गणेश नगरला काय प्रॉब्लेम चालू आहे. कंटिन्यू 4-4 3-3 दिवस पाणी येत नाही, 5-5 दिवस पाणी येत नाही. शेवटी आपण काही करून त्या त्या ठिकाणी पाणी देणं गरजेचं आहे. 2 दिवसात नाही या 3 दिवसात पाणी नाही
ते पण एक दिवसाआड येतो.
एक दिवस आड द्या ना तुम्ही, तिकडे तिथं आमच्या
आलं तर प्रॉब्लेम काय होतो माझ्या ना, पाणी प्यायला प्रॉब्लेम होतो. आणि ह्याच्यामध्ये टँकर माफिया सोकावा लागलाय. ह्याच्यामध्ये टँकर माफियाला तुमचं पार्टनरशिप आहे असं आमचं सरळ बोलणं आहे.
आरोप आहे हा.
टँकरला आम्ही पाणी देत नाही. टँकरला कुठं पाणी देतो आम्ही?
तुम्हाला सांगतो, टँकरला पाणी येतं ते कुठून येतं? पहिली बात, टँकरने पाणी आमच्या इथं कमीत कमी आमच्या आमच्या बिल्डिंग, आमच्या पनवेलकर कॉम्प्लेक्सला कमीत कमी रोज 5 ते 6 टँकर पाणी टाकावं लागतं.
ते पाणी कुठून येतं?
येते ना पाणी तिकडे टँकर तिथून भरून भरून जात
बोरवेल
हा, आणि
कुठून?
कृष्णा मंदिरकडून, कृष्णा मंदिरकडून भरून जात.
कृष्ण मंदिर बसून
ते ह्याच्या इथं ना बोरच आहे ना ते.
तिथं नाही नाही बोरचं नाही, समोर समोर आडावला समोर डायरेक्ट यांनी एक लाईन मारून दिले.
आडाव आडाव
बोरवेल.
यांनी दिले की नाही विचाराने डायरेक्ट आडावला एक लाईन मारून दिले.
बोरवेल टाकले त्यांनी,
कोणी टाकीवर
टँकरला पाणी नाही,
बोरवेल आहे
माझ्या घराच्या समोर लाईन गेले यांची,
मुन्सिपलला पाणी देत नाही.
कृष्णा मंदिरच्या बोरवेल आहे.
ओनली आडावसाठी पाठवून दिले.
ऐका.
ते आपले MGPच्या टाकीमधनं लाईन गेले, आडावच्या तिकडे गेले. ठीक आहे, ते पाणी डिस्ट्रीब्युट होतं, ते पाणी टँकरला जातंय. तुम्ही यांना विचारावं, तुम्हाला दाखव, तुम्हाला माझ्याबरोबर काळी पाईप टाकून माझ्या दारात नेले आणि पाईप ओपन आहे, खाली मुजवलेली नाही.
तो दत्त मंदिरचा एरिया आहे, दत्त मंदिर आणि जटके.
यादी द्या आम्हाला, यादी द्या ना तुम्ही आम्हाला.
बोर मारले 6 इंचाचा डायरेक्ट. तुम्ही फक्त तेव्हा पुरती हो बोला, त्यांना कारवाई करतो म्हणून बोलले गेल्या वेळेला.
बरं चला आता जाऊया.
तुम्ही आम्हाला यादी देता का? आम्ही करतो कारवाई.
तुम्ही आम्ही यादी देईपर्यंत तुमचे इंजिनियर तुम्ही काय करता?
तुम्ही समोर येणार ना साहेब, सोबत दाखवतो ना तुम्ही कुठं पाणी आहे.
एक मिनिट थांब जरा, हे भाई करता. आमच्याकडून याद्या मागवतात. तुमचे जे इंजिनियर वॉलमॅन आहेत हे करतात काय बसून मग? आम्ही यादी कशाला द्यायची तुम्हाला? तुम्ही आमदार साहेबांना सांगा की ह्या शहरामध्ये ना कुठे पण अनलिगल कनेक्शन आहे, सांगा तुम्ही त्यांना. आम्ही नाही मिनिट नोट डाऊन लिहून घ्या मिनिट्स मध्ये की आमदार साहेबासमोर यांनी असं कबूल केलंय
इलिगल कनेक्शन आहे
नाही नाही, ऐका ऐका, मी काय म्हणतो, आहे
देशपांडे साहेबांनी की इथं तुम्ही सांगता ना की अनलिगल कनेक्शन नाहीत म्हणून.
आहे अनलिगल कनेक्शनवरती पाण्याचे बिसलरी असतील किंवा पाण्याचे टँकर असतील, भरत असतील, तर मला एक सांगा की जे जर असेल तर ते आताच्या आता व्हिडिओ काढून आहे ना मलाही पाठवा, यांनाही पाठवा, मी सेक्रेटरीना पण पाठवतो त्यांच्या नावाने. आलं का लक्षात? जर कुणाला घाबरायचं काय
एकदम कमी दाबाने पाणी येतं, कसं काय करायचं सांगा मला.
साहेब, आपण तुम्ही सांगितलं पूर्ण अंबरनाथमध्ये जी पाण्याची टंचाई आहे, काही विभागामध्ये 2 दिवसानंतर पाणी मिळतं, काही एक दिवसाआड पाणी मिळतं, काही विभागामध्ये पाणी मिळतच नाही. ह्या लोकांच्या तक्रारी सगळीकडे आहेत. सर्व नगरसेवक असतील, सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, स्थानिक कार्यकर्ते असतील, यांची बोंब की बाबा आमच्या विभागामध्ये पाणी येत नाही अशी सर्वांकडे चर्चा आहे आणि लोकांचीही मागणी आहे. त्या अनुसरून आज आम्ही MGPचे सर्व अधिकारी या ठिकाणी बसून प्रत्येक विभागातील लोकांना विचारायला सांगितलं, माहिती घेतली. काही भागांमध्ये त्यांचे काही वायरमॅन असतील किंवा काही इंजिनियर असतील त्या त्या भागातील, तर त्यांना स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन केलेलं आहे. सर्व भागातील सर्व लोकांना, सर्व विभागांना, सर्व भागातील एरियाला समान पाणी मिळालंच पाहिजे. काही भागामध्ये 6 तास पाणी जातं, काही भागामध्ये 20 मिनिटं पाणी जातं, काही भागामध्ये मिळतच नाही आहे. काही जे काही त्यांचे ते वॉलमॅन आहेत की त्याची काही मजुरी आहे वाढलेली, तेही त्यांना सांगितलेलं आहे. काय वॉलमॅन जर व्यवस्थित इमानदारीने काम करत नसतील तर त्यांना काढण्याचंही आम्ही त्या ठिकाणी मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे. काय लोकांनी मेन पाईपलाईनमध्ये जर पाणी घेतलं असेल, मेन कनेक्शन जर तेही कट करण्याचं त्यांना सांगितलेलं आहे. जर ते कट नाही झालं तर आम्ही सर्वजण त्या विभागातील इंजिनियरचं नाव टाकून आम्ही या ठिकाणी कंप्लेंट करणार आहे, आज आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. राहणारे जे 2 महिने आहेत या 2 महिन्यामध्ये त्यांचं काय नियोजन आहे ते आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की पावसाळा जर लांबला तर त्याच्यावर तुम्ही काय नियोजन करणार आहात ते त्या आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. तर आजच्या ही बैठकीनुसार सर्व विभागामध्ये ईस्ट असो, वेस्ट असो, झोपडपट्टी असो, बिल्डिंग असो, सर्वांना समान पाणी मिळालंच पाहिजे यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि वॉलमॅन जे आहेत त्यांना आढावा घेऊन, त्यांचा आढावा घेऊन त्यांना त्या त्या विभागाने इमानदारीने पाणी सोडण्याचं आम्ही त्यांना सांगितलं. जर प्रॉब्लेम झाला तर आम्ही मोर्चाही काढायला तयार आहोत. आता आमचे म्हणजे आम्हाला सगळ्या विभागातून महिलांचा असो किंवा सर्व विभागातील लोकांचा असो, प्रेशर एवढं वाढलेलं आहे की पाणी मिळत नाही, पाणी मिळत नाही आहे. त्यामुळे आजच्या ह्या बैठकीनंतर त्यांना 4-5 दिवसामध्ये त्याचा म्हणजे नियोजन व्यवस्थित करून पाणी पुरवठा करा हीच त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.
ओके साहेब, आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आमदार साहेबांच्या माध्यमातून, तर काय सांगाल, काय याबाबतीत चर्चा झालेली आहे?
आज आपले तालुक्याचे आमदार किणीकर साहेब यांनी आढावा बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये दोन मुद्द्यावर चर्चा झाली. जी आपली नवीन योजना मंजूर आहे तिचा आढावा घेण्यात आला किंवा त्यामध्ये काय काम सुरू करण्यामध्ये काय अडचणी आहेत, कुठं काय प्रपोजल अडलेलं आहे, जागेची काय अडचण आहे, फॉरेस्टची काय अडचण आहे, याबद्दल आमची सविस्तर चर्चा झाली. त्यांनी तहसीलदार साहेबांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन पण केले त्याबाबत आणि ते लवकरच ते जागेचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्यासाठी आम्ही आज प्रयत्न केलेले आहेत.
तर आपलं आता वर्क ऑर्डर नवीन योजनेची दिलेली आहे, विहिरीचं काम चालू झालेलं आहे आणि बाकीच्या टाक्याची पण कामं जी आहेत ती ते एक 15 दिवसामध्ये आपण सुरू करतोय. ज्या काय फॉरेस्टच्या अडचणी आहेत त्या मिटतील, त्या मिटल्यानंतर तिथलं ते WTPचं काम वगैरे जे काय ते सुरू होईल. आणि सद्यस्थितीमध्ये आता अंबरनाथ बदलापूरमध्ये आपला जो पाणीपुरवठा चालू आहे तो काही मधल्या काळामध्ये MSCBच्या किंवा MIDCच्या शटडाऊनमुळं थोडाफार विस्कळीत झालेला होता. आणि सध्या उन्हाळा आहे, लोकांची पाण्याची डिमांड मागणी वाढलेली आहे. ज्यांचे काय वैयक्तिक बोरवेल्स जे होते म्हणजे ज्या अपार्टमेंट्समध्ये ते पण आटलेले आहेत. त्यामुळे पूर्णपणे आता अंबरनाथ आणि बदलापूर हे आपल्या MGPच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे थोडा पाण्याचा तुटवडा भासतोय. तरी पण आम्ही जे काही पाणी उपलब्ध आहे ते आता उर्वरित 2 महिने जे आपले आहेत त्या 2 महिन्यामध्ये सर्वांना समान न्याय देऊन सर्वांना पाणी व्यवस्थित पुरवठा होईल याची आम्ही काळजी घेऊ. नियोजन केलेलं आहे, फक्त थोडंफार कमी जास्त होते, पाणी येत नाही असं नाही, पण काही टेक्निकल प्रॉब्लेम झाले तरच काही प्रॉब्लेम होऊ शकतो. तरी पण आम्ही जे उपलब्ध पाणी आहे ते आम्ही सर्वांना देण्याचा कटाक्ष करू आणि त्याच्याबद्दल दक्षता घेऊ. ते सध्या आपल्याला आता 30 जूनपर्यंत पुरेल असं इरिगेशन डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे. तर हा पाऊस जर का लांबला तर त्याच्याबद्दल आम्ही नियोजन केलेलं आहे की बाबा ते आहे ते पाणी पुरवण्यासाठी दर शुक्रवारी आठवड्यातून एक दिवस आपण त्या चिखलोली एरिया जो आहे, नवरेनगर एरिया तो टाकीवर जो आहे त्याचा एक दिवस आपण पाणी कपात करणार आहोत आणि उर्वरित 6 दिवस आपण त्यांना पाणी देणार आहोत, जेणेकरून जे काही पाणी वाचेल ते आपल्याला पुढे थोडे 15 जुलैपर्यंत किंवा जुलै एंडपर्यंत पावसाळापर्यंत पाऊस सुरू होईपर्यंत आणि डॅम परत भरेपर्यंत आपल्याला ते पाणी वापरता येईल. तर अशा प्रकारे नियोजन आम्ही करत आहोत.